महाराष्ट्र शासनाच्या उद्योग ऊर्जा व कामगार विभागाद्वारे आयोजित विद्युत सुरक्षा सप्ताह 2017चे बक्षीस वितरण सोहळ्याने सांगता झाली आहे. मिरज दुय्यम बाजार समिती येथील विद्युत निरीक्षक कार्यालय विद्युत विभागामार्फत दिनांक 11 जानेवारी ते 17 जानेवारी अखेर विद्युत सुरक्षा सप्ताह आयोजन करण्यात आले होते. या सुरक्षा सप्ताहात कार्यक्रमात रांगोळी स्पर्धा, लिखाण स्पर्धाचे आयोजन केले होते. तसेच विद्युत निर्मिती साहित्य, विद्युत जनित्र यांचे प्रदर्शन कार्यालय येथे ठेवण्यात आले होते. हे प्रदर्शन पाहण्यासाठी सुमारे 8 शाळांच्या हजारो विद्यार्थ्यांनी लाभ घेतला. आज या विद्युत सुरक्षा सप्ताहाची सांगता बक्षीस वितरण सोहळ्याने झाली. या बक्षीस वितरण सोहळ्यास जिल्हा पोलीस प्रमुख दत्तात्रय शिंदे, मुख्य अभियंता कोल्हापूर परिमंडळ सांगली जितेंद्र सोनवणे, अधीक्षक अभियंता RD Chavan, विद्युत ठेकेदार संघटना सिकंदर अत्तार, SD Shah हे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. मुख्य अभियंता जितेंद्र सोनवणे यांनी प्रस्तावना केली. मान्यवरांना विद्युत सुरक्षा सप्ताहाचे कॅलेंडर व स्मृतिचिन्ह देऊन स्वागत करण्यात आले. स्पर्धेमध्ये विजेते झालेल्या विद्यार्थ्यांना जिल्हा पोलीस प्रमुख यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आले. दुर्घटना या यांत्रिक व मानवनिर्मित अशा दोन कारणांमुळे घडतात. यांत्रिकपेक्षा मानवनिर्मित घटनांमध्ये नागरिक जास्त दगावतात, त्यामुळे नागरिकांनी सुरक्षित राहिले पाहिजे असे जिल्हा पोलीस प्रमुख यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी ठेकेदार कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि या अनुषंगानं मला असं नमूद करायचं की कोणताही विभाग असेल, निष्काळजीपणा झाला, नियमांचं पालन झालं नाही की मृत्यू ओढवतो, खूप मोठा आघात होतो. त्यामुळं रस्त्यावरची सुरक्षा असेल, विद्युत विभागाची सुरक्षा असेल, ही आपल्या समाज जीवनासाठी, मानवी जीवनासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. परंतु आपल्याकडे नेमकं असंच होतं, एकतर ओव्हर कॉन्फिडन्स किंवा अति निष्काळजीपणा यामुळं आपण ऐनवेळेला ज्या ज्या काही उपाययोजना करायच्या असतात, ज्या स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर्स फॉलो करायला पाहिजेत त्या सगळ्या फॉलो केल्या जात नाहीत, नियम पाळले जात नाहीत आणि योग्य ती दक्षता घेतली जात नाही. त्यामुळं मृत्यू ओढवतो, त्यामुळं अपघात होतात. अपघाताचे दोन मुख्य प्रकार असतात, एक तांत्रिक बिघाडामुळं आणि दुसरं मानवी चुकामुळं. आपण सगळ्या अपघातांचं मूल्यमापन केलं वर्षभरामधलं तर तांत्रिक बिघाडामुळे झालेले अपघात हे नगण्य असतात हे लक्षात येतं आपल्याला. मानवी चुकामुळं, मानवी निष्काळजीपणामुळे झालेले अपघात हे खूप मोठे आहेत.